मन मंदिरा गजर भक्तीचा.
महाराज सांगू तुम्हाला, आज सांगली, सातारा, कोल्हापूरच्या पूरग्रस्त भागात जाऊन जर लोकांना विचारलं ना तुम्ही देव पाहिला का, ते म्हणतील हा आम्ही देव पाहिला.
वा वा.
कुठे पाहिला? आम्ही देव मंदिरातही पाहिला नाही, आम्ही देव मस्जिदमध्येही पाहिला नाही, आम्ही देव वर्दीत फिरत असताना पाहिला तो मिलिटरीवाल्यामध्ये. आज NDRFचे जवान पुन्हा असेल, सांगली, सातारा, कोल्हापूरचा पूर असेल, या सर्वांना वाचवणारे NDRF आणि आर्मीचे जवान होते. महाराज मी सांगेल तुम्हाला, लक्षात ठेवा, आपण याचा विचार करणं फार गरजेचं आहे. पण आज शोकांतिका आहे, आज जास्तीत जास्त मिलिटरीमध्ये जर पोरं कुणाचे असतील ना तर फक्त आमदारांचे आणि खासदारांचे. बोला ना, नाही, फक्त मिलिटरीवाल्यांचे पोरं आहेत ते गरिबाचे शेतकऱ्याचे जे महाराज आहे की मिलिटरीमध्ये जे पोरं आहेत ते गरिबाचे आणि शेतकऱ्याचे आहेत.
वा
हा सांगू तुम्हाला, हे जरा गांभीर्यानं घ्या ही गोष्ट.
वा वा.
हा महाराज लक्षात ठेवा, जरा बोलण्यासारखं भरपूर आहे पण काही चर्चेचे विषय होतात म्हणून थांबा वाटतं. सत्य जरी असलं तर काही गोष्टी मांडता येत नाही महाराज. हे दुर्भाग्य आहे आज, हे दुर्भाग्य आज काही गोष्टीचं लक्षात ठेवा. पण आज या जगाचा पोशिंदा जे शेतकरी म्हणतात त्याला शेतात मरायची वेळ यायला लागली आणि त्याच्या पोराला सीमेवर मरायची वेळ यायला लागली. ही शोकांतिका आहे आज. पण आज आपण कधीतरी विचार करणं गरजेचं आहे. आपल्यासाठी ते मरतात म्हणून आपण इकडं सुरक्षित आहोत. करंगळी कापल्याच्या वेदना आपल्याला सहन होत नाही. जेव्हा एखादी गोळी शरीरात जात असेल महाराज, तेव्हा त्या सैनिकाची अवस्था काय होत असेल. एक सुंदर बोलील मी तुम्हाला. एक 2-4 दिवसापूर्वी माझ्या वाचण्यात गेलो महाराज, एक अपंग होता, अपंग, आणि त्याला मिलिटरीत जायची इच्छा होती. सांगू तुम्हाला जरा गांभीर्याने ऐका. एक अपंग होता आणि त्यांना एका कर्नलकडे विनंती केली, मला मिलिटरीमध्ये यायचं आहे. त्या कर्नलने सांगितलं, अरे तू मिलिटरीत जाऊन काय करणार आहे, तुला ना उभं राहता येत नाही, तुला काही करता येत, तिथं धष्टपुष्ट लढणारे माणसं लागतात, तिथं जाऊन तू काय करणार आहे. त्यानं सांगितलं, कर्नल साहेब मी उभं राहून गोळी मारू शकत नाही, पण तिकडची आलेली एक गोळी माझ्याच्यानं कमी झाली तरी माझ्यासाठी भरपूर झाली.
अरे
ही देश सेवा आहे महाराज, लक्षात ठेवा. आपण याचा विचार करणं गरजेचं आहे. जाता जाता सांगेल, बोलण्यासारखं खूप आहे, पण माझं कीर्तन आपण यूट्यूबला कदाचित ऐकलेलं आहे. बस एकच बोलेल, आपण जर मिलिटरीवाल्याला विचारलं ना तुमच्या अंतकरणात काय आहे, ते एकच सांगेल, काय? मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, बहे खून मेरा चमन के लिए, बहे खून मेरा चमन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए के लिए, तिरंगा उड़ाना कफन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए. हा देह जरी गेला या देशासाठी जावा आणि कफन म्हणून एक असावं, त्याचं नाव आहे तिरंगा. बस मिलिटरीवाल्यांचे गेल्याच्या नंतर आपण परिवाराकडे लक्ष द्या. आपण त्या परिवाराला जर विचारलं ना महाराज, हसतं खेळतं घर रस्त्यावर यायला वेळ लागत नाही बघा. होत्याच न होता एका क्षणात होतं असतं. पोरगं दीपावलीला जर घरी येणारा पोरगा असेल, मिलिटरीमधून सुट्टीवर येणारा असेल, तर घरचे त्याची वाट पाहत बसतात. पण तो दीपावलीला घरी न येता त्याची प्रेतयात्रा त्या दिवशी घरी येऊन थांबते. त्या घराची अवस्था काय झाली असेल महाराज? छाती ओढून मायबाप रडतात, पण चिमुरड्या लेकराला कळत नसते कशासाठी रडतात. ती पोरगी आपल्या बापाला काय विनंती करते, बेटी पुकारे पापा तुम कहाँ चले गए, मम्मी दादी दादा सब रोते हैं तुम कहाँ गए, लौट आओगे आप जल्दी ऐसा कहकर चले गए, बेटी पुकारे पापा तुम कहाँ चले गए, मम्मी दादी दादा सब रोते हैं तुम कहाँ गए, पुल पुलिया सड़क आपने कहते हैं बम से उड़ा दिया, कैसे पढ़ूं और क्या करूं जो भविष्य मेरा चुरा लिया, लौटाओ पापा घर जल्दी अब तुम हम सबके लिए, बेटी पुकारे पापा तुम कहाँ चले गए, मम्मी दादी दादा सब रोते हैं तुम कहाँ गए, चिट्ठी न कोई संदेश जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए, चिट्ठी न कोई संदेश जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए, कर चले हम फिदा जान तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों, दिल दिया है जा भी देंगे ऐ वतन तेरे लिए, हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जा भी देंगे ऐ वतन तेरे लिए. तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है. ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है. हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए.
दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. ओ दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. ओ हे राष्ट्र देवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, हे राष्ट्र देवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, आचंद्र सूर्य नाद स्वतंत्र भारताचे, आचंद्र सूर्य नाद स्वतंत्र भारताचे.
लक्षात ठेवा, आपला भारत हा स्वातंत्र्य आहे आणि तो स्वातंत्र्य राहावा अशी प्रार्थना करतात. एकच जाता जाता बोलेल, भारताची तुलना इतर देशासोबत कधीच करू नका. भारताची तुलना इतर देशासोबत कधीच करू नका. एकाने मला सांगितलं, म्हणे महाराज तुम्हाला माहिती आहे का, एका छोट्याशा लंडन शहरात 500 सिनेमा थिएटर आहेत. एका छोट्याशा लंडन शहरात विदेशात 500 सिनेमा थिएटर आहेत. त्याला म्हणलं, दादा मला कौतुक काय सांगतो, अरे एकट्या विदेशात लंडन शहरात जर 500 सिनेमा थिएटर असतील तर भारतामध्ये एका छोट्याशा वृंदावन गावात 5000 मंदिर आहेत. हा भारताचा इतिहास. भोगवादी देश की तुलना भक्तिवादी देश से नहीं हो सकती है. वासनावादी देश की तुलना उपासनावादी देश से नहीं हो सकती है. आपण वासनावादी नाही हो महाराज, आपण उपासनावादी आहोत. म्हणून आपल्याला 15 दिवसाला उपवास आहे. आपण वासनावादी देशातले नाही, आपण भोगवादी देशातले नाही. आपण ज्याला व्यभिचार म्हणतो, बलात्कार म्हणतो ना, तो विदेशातला छंद आहे. अशा घाणेरड्या देशासोबत आपल्या देशाची तुलना होऊ शकत नाही, लक्षात ठेवा. मग मी भारताचा आहे, मी भारतीय आहे, भारत माझा देश आहे. आपण हा स्वाभिमान बाळगणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना सांगेल, आपण सर्वांनी एकत्रित राहा, जातीत वाटल्या जाऊ नका. वंजारी, मराठी, कोळी, साळी, धनगर, भिल्ल, हाटकर, राजपूत, रेड्डी, येलम, वाणी काय असेल तुमच्या सगळ्या या जातीत वाटल्या जाऊ नका. आपण हिंदू आहोत, त्याचा स्वाभिमान बाळगा. मला आणखी एक आनंद, तुम्ही नाही कोणी सांगितला पण मला पेपरला वाचायला मिळाला की हिंदू मुस्लिमांच्या ऐक्याने होनाळी गावामध्ये आनंदात सप्ताह सोहळा सुरू आहे.
हो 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 हो, अगदी.
महाराज हा आदर्श घेण्यासारखा आहे, लक्षात ठेवा. हा आदर्श घेण्यासारखा आहे. हे आपल्या या लोकाला आज मुस्लिम जरी असेल तरी माणूसच आहे ना हो, हिंदू जरी असेल तरी माणूसच आहे. फक्त आपल्याच लोकांनी आपल्या पोळ्या भाजून घेण्यासाठी आपल्याला वेगळं केलं, आपल्याला वेगळं केलेलं आहे, बाकी काही नाही. म्हणून एकच आहे, आपण हिंदू आहो याचा स्वाभिमान बाळगा. आपण आपल्या जातीबद्दल, आपल्या धर्माबद्दल आपण स्वाभिमान बाळगणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्व गावकऱ्यांना धन्यवाद देतो. या ठिकाणी आपले तानाजी भाऊ यांनी आज हे कीर्तनाचं सौजन्य घेतलं, त्यांना धन्यवाद. आणि सरपंच आणि नंदू शेठजी, तुम्हाला अशी विनंती आहे माझी, आहे बघा, लाख अडचणी जरी आल्या तर आपण सप्ताह बंद करू नका. आपण आपला हा सप्ताह चालू राहू द्या. आणि तुम्हा गावकऱ्यांना माझी विनंती आहे, आपल्याला जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करा. मी आता तुम्हाला हाय डोसचे इंजेक्शन दिलेत बघा, ह्याच्या पुढचा डोस नाही राहिलेला आहे का नाही? आणि हे हो एवढे देऊन जर रोग बरा होत नसेल तर मग आता त्याच्यात माझा दोष नाही, बरोबर? माझी विनंती आहे, आपल्या सप्ताह आपण मोठा करण्याचा प्रयत्न करा. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो.
वा
या ठिकाणी पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी सेवा समर्पित. आणि उद्याचे येणारे महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार माझे जिवलग मित्र पुरुषोत्तम महाराज पाटील, पुथेकर पाटील बुलढाणा यांचं उद्या कीर्तन आहे. त्यांच्या आवाजानं महाराष्ट्र वेडा झालेला आहे बरं का. पण आपण सर्वांनी, आणि सिस्टीम आता गाण्यासारखीच आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही. तुम्हा सर्वांना विनंती आहे, बाहेरगावचे किती लोक आले हातवर करा बरं. गावातले ऊस तोडाय गेले काय? नाही नाही, मागे बसले, तिकडं बसले, तिकडं बसले, तिकडं बसले, काय घरून ऐकायलेत बिचार. मग नको बा पाहुण्याला अडचण, मग आपण घरूनच ऐकू, आहे की नाही? तुम्ही भरपूर आलात बाहेरगावची मंडळी. आणि ऐका ऐका ऐका, माझी विनंती आहे, चला विनोदाचा भाग सोडून द्या.
वा वा वा
ते तिकडं जे ओटा आणि हे आहे ना, ते सगळे गावकरीच आहेत. आपण पाहुणे अतिथी देवो भव अतिशय महत्त्वाचं आहे, जाणकार आहे मी, लक्षात ठेवा.
वा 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 वा.
आपल्या <laughs> अतिथीला आपण प्राधान्य द्यावं हे आपल्या मनात आहे. पण तुम्हा बाहेर गावून आलेल्याला पुन्हा विनंती आहे, सारखंच तुम्हाला महाराजांचं कीर्तन घेता येणार नाही. आम्ही दोघांनी सांगितलं त्यांना, त्यांना वेळही नव्हता, तारीखही रिकामी नव्हती, पण साठे महाराजांनी आम्ही विनंती केली की म्हटलं बाबा तुम्ही जा, म्हणून महाराज उद्या येणार आहेत.
हो.
आपल्या सर्व बाहेरगावून आलेल्यांना विनंती आहे, अजून आपण जेवढ्यांना सोबत घेऊन येता येईल तेवढ्यांना सोबत घेऊन या आणि उद्याच्या कीर्तनाचा लाभ घ्या, ही तुम्हाला विनंती आहे. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद. आणि या ठिकाणी या माझ्या वाणीला विराम. जय जय राम कृष्ण हरी. ज्ञानेश्वर ज्ञानराज माऊली.
मन मंदिरा गजर भक्तीचा.